आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो बघा हे कांद्याचं रोप वगैरे असं दाखवण्याचा आम्ही छोटासा प्रयत्न करतोय बरं का. व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत. चॅनलवरती श नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो हे कांद्याचं रोप आहे आपलं. मागच्या व्हिडिओमध्ये आपण कांदा पात धुवायचं वगैरे असं दाखवलं होतं नाही का. असे बरेचसे वाफे बरं का मित्रांनो. तिकडे घास वगैरे आणि आपले सगुण तिकडे चारा खाऊ राहिले भुईमुगाचा वगैरे आपण आणला होता बाहेरून ना. आणि इकडे बघा जे आपण कोबीचं रोप लावलं होतं ना ते बघा असं झालं. आता निंदावं लागलं मित्रांनो, असं थोडंसं असं निंदून पाहिलं आम्ही आणि असं दिसतंय बरं का ते. म्हणजे काय मित्रांनो बा बाकीचे थोडंसं असं करप्या आल्यासारखं झालं बरं का मित्रांनो. याला आपण काय करणार आहे, निंबाऱ्याचं पाणी मारायचं मित्रांनो आता याला. त्याच्यामुळं काय आळी वगैरे बादड काही लागणार नाही मग याला. हे असं करप्यासारखं झालं मित्रांनो, म्हणजे सुकल्यासारखं झालं आणि मस्त झाली बरं का मित्रांनो कोबी वगैरे. आणि मित्रांनो हे सरी ना फोडून घ्यावं लागलं आपल्याला आता. आता हे निंदून निंदून घेता घेताच आहे ना अशी सरी फोडून घ्यावं लागेल. आता आपल्याकडे कोळपी वगैरे आहे, मग ती कोळपी चालवताना पण व्हिडिओ आपण बनवू बरं का मित्रांनो. आणि असं सुंदर असं झालं मित्रांनो कोबी. आता हे काय होईल माहिती आहे का, हा गाभारा जो आहे ना आता आता असा भरत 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 येईल मित्रांनो. ऐंशी दिवसामध्ये मित्रांनो असा कोबीचा मोठा गा गड्डा होईल बरं का मित्रांनो. हा असा मोठा कंद होईल, तसं आम्ही व्हिडिओमध्ये दाखवत राहू नाही का. आणि आता पाणी पण द्यावं लागेल मित्रांनो. आणि इथं मित्रांनो लसूण लावलाय बरं का याच्यामध्ये, अजून उतरला नाही, छोटा छोटा उतरला असेल बघ, छोटा छोटा उतरला एकदम बारीक. ब बराच लसूण आहे बरं का मित्रांनो आपला. आणि इकडे पुढच्या साईडला ना मेथी पालक टाकलेलं आहे बघा, पालक आणि मेथी टाकलं होते कडाला. हे तुम्हाला जवळून दाखवून दिसेल बघा, ही मेथी बरं का मित्रांनो. यावेळेस कोथिंबीर नाही टाकली. आणि सगळं कोबीचं क्षेत्र आहे मित्रांनो आता सध्या. मस्त कोबी वगैरे लावली आपण. इकडे कडाला थोडासा वालावा जास्त होता, पटकन उतरली बरं का मेथी.
इथं पण काही दाणे पडलेले होते मेथीचे. आणि हे दुसरं पाडगं मित्रांनो बरं का. आणि इकडच्या कोबीला काय अडचण नाही मित्रांनो, एकदम छान झाली, सुंदर झाली बरं का मित्रांनो. व्यवस्थित त्याचं आपण पाणी वगैरे व्यवस्थित देऊन दिल्यामुळं काय झालं, त्याची वाढ पण व्यवस्थित होऊ राहिली. ऐंशी चौऱ्याऐंशी दिवसामध्ये मित्रांनो कोबी काढायला येईल बरं का, म्हणजे नव्वद दिवस पूर्ण घेते. नव्वद दिवसामध्ये कोबीचं पीक वगैरे काढून होईल. सुंदर असं पीक झालं मित्रांनो. आणि आपण आहे ना असं मोकळंच पाणी देतो बरं का कोबीला. बरेच लोक ते ड्रीप आणि स्प्रिंकलर वगैरे लावून देतात. आणि हे हा एक वाफा ना मित्रांनो, आपण मेथीसाठी टाकला होता कडाकडाला बांधा बांधावरती, कारण हे नव्वद दिवसाच्या अगोदर मेथी नेऊन गेली असती ना, म्हणजे कडाला जास्त टाकलेली चांगली व्यवस्थित झाली बरं का मित्रांनो कोबी. नारळापर्यंत अर्धेच लावले मित्रांनो, आकडा अर्धे आपण सोडून दिलंय. बघा एकदम भारी झाले. आणि इकडं करप्या वगैरे काही नाही बरं का, इकडच्या साईडला एकदम व्यवस्थित झाली. पोपट पण गागू राहिला मग तेव्हा इथं असं थोडंसं आळाई हे ना मित्रांनो, आळाईचं राहतं बरं का बघा, आळाईने किंवा गोगल गायनं खाला असेल हे जे असं आहे ना, या आळाईने किंवा गोगल गायनं खाल्लं राहतं. मग आपण मित्रांनो काय करतो, जास्त पावडर नाही मारत याला. मग काय करायचं, जे आपला निंबाराचा पाला राहतो ना तो थोडासा मिक्सरमध्ये दळायचा आणि ते औषध म्हणून याला स्प्रे करायचा, म्हणजे फवारणी करायची. त्यानं काय होतं, रो काही दुसऱ्या आळ्या वगैरे राहत्या ना ते लागत नाही आणि खायला पण व्यवस्थित राहतो नाही का. मग हा जैविक पद्धतीचं औषध म्हणतो आपण, त्या पद्धतीनं आपण मारत असतो बरं का याला. जैविक पद्धतीचं म्हणजे ना मित्रांनो, म्हणजे निसर्गातच निर्माण झालं. आता निंबाराचं म्हणजे ना मित्रांनो, बरंच त्याला वेगळं नाव सांगत आहे, आमच्याकडे निंबारा म्हटलं जातो. निंबाराचा पाला तिकडे भरपूर आहे, मोठमोठं झाड आहे ना, पाडव्याला पण त्याला जास्त पाला वगैरे फुटत आहे. मित्रांनो आजचा डेली ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. गरीब माणसाचं चॅनल आहे, सबस्क्राईब नक्की करा. चला मित्रांनो, आणि सगुना तिकडं मस्त पाला खाऊ राहिली भुईमुगाचा.
चला मित्रांनो, भेटू पुढच्या डेली ब्लॉगमध्ये. कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि कोबी कशी वाटली मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा बरं का. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो. चला धन्यवाद.